Friends, welcome to back my channel. तर आपण भोगीची भाजी इथं बघणार आहोत. आम्ही आमच्या पद्धतीने कशी करतो. तर अगोदरच पूर्वतयारी केलेली होती आणि फक्त वांगं चिरून घालायचं होतं त्यात, जे की दोन तीन पाण्याने स्वच्छ अशा भाज्या धुवून घेतल्या आणि वांगं चिरून घेतलेलं होतं ते देखील पाण्यात भिजत ठेवलेलं होतं. नंतर ते परत स्वच्छ धुवून त्या भाजीत मिक्स केलं आणि त्यात थोडं थोडं मीठ चवीनुसार घालून कुकरला दोन्ही डब्यात थोडं थोडं केलं, जेणेकरून एकाच डब्यात ते खूप असं हे झालं असतं, तर त्यासाठी. आणि दोन शिट्ट्या काढून दिल्या कुकरच्या. तर इथं आपली भाजी शिजलेली आहे, सगळंच शिजलेलं आहे त्यातलं बघू शकता. आणि त्यानंतर दोन्ही भाजी एकत्र करून मी चाळणीत निथळण्यासाठी ठेवली आणि त्यानंतर मी कढईत तेल घालून घेतलेलं होतं. तेल घालून जिरे आणि मोहरी चांगली तडतडू दिली आणि त्यानंतर लगेचच जिरे मोहरी तडतडू दिल्यानंतर ना कढीपत्त्याची देखील फोडणी केली. फोडणी चांगलीच दिली, जेणेकरून कढीपत्त्याचा फ्लेवर हा खूप छान असा येतो आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भाजी वेगळ्या पद्धतीने केली जाते. तर कढीपत्ता टाकल्यानंतर मी लसूण खोबरं जे होतं त्याची देखील पेस्ट टाकलेली होती आणि त्यानंतर थोडीशी हळद देखील टाकलेली होती, कारण कोणत्याही भाजीत हळद ही खूप छान कलर देते, तर त्यासाठी थोडीशी हळद टाकलेली होती. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर जे घरगुती काळं तिखट असतं तर ते टाकलेलं होतं आणि ते देखील खूप छान असं परतून दिलं. आणि गॅस मी बंद केलेला होता, कारण कढई गरम झालेली होती बऱ्यापैकी, मसाला जळू शकला असता, तर त्यामुळे मी तो गॅस बंद केलेला होता आणि नंतर परत चालू केला, जेणेकरून बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे तर्रीचा. आणि त्यानंतर जसा कमी जास्त प्रमाणात हवा असेल तसा कारळ्याचा कूट देखील टाकून घेतला आणि हे परत एकत्र मिक्स केलं. वरून कूट टाकला तर तो म्हणावा असा होत एक एकाच ठिकाणी पस बसतो, त्यासाठी मी अगोदरच तेलात परतवून घेतला. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती, ती देखील तेलात फ्राय केली, जेणेकरून त्याचा थोडासा फ्लेवर असा वेगळा येईल तेलातल्या ह्याचा. आणि ते सगळं एकत्र केल्यानंतर मी शेंगसोला जो होता किंवा मिक्स भाजी जी होती भोगीची ती देखील परतवून घेतली, त्यात ॲड केली आणि पूर्ण सगळ्या बाजूला तिखट मीठ लागेल अशा पद्धतीने सर्व एकत्र मसाले क केले, जेणेकरून प्रत्येक भाजीला किंवा प्रत्येक ठिकाणी तिखट मीठ चांगल्या पद्धतीने होईल. आणि चवीनुसार मी मीठ देखील टाकून घेतलं आणि परत मी मिक्स करत आहे. अगोदर थोडीशीच कोथिंबीर टाकलेली होती आणि नंतर परत थोडीशी आपण टाकणार आहोत गार्निशिंगसाठी, किंवा ते छान पण दिसताना दिसतं. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट देखील मी ॲड करते, जास्त असं नाही, थोडासाच. काही ठिकाणी ही भाजी पातळ देखील करत असतील, तर बघू शकता इथं मी थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे, थोडासा म्हणजे दोन चमचे अंदाजे टाकले असतील. आणि ही जास्त भाजी सुकी पण करत नाही किंवा जास्त पातळ पण नाही, थोडीशी रबरबीत अशा टाईपमध्येच ती चांगली वाटते.
तर इथं माझी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला असा आणि जास्त पण नाही. आणि इथं मग भाजी तयार झाली अखेरीसच आहे. थोडंसं हलवलं परत, जेणेकरून पाणी एकाच ठिकाणी हे होऊ नये त्यासाठी. बघू शकता गरम अशा वाफा पण निघत होत्या त्यातून, एवढा तो गरम होता. आणि त्याच भाजीचं पाणी पाणी होतं राहिलेलं, थोडंसं बाजूला काढलेलं, असं नाही की वेगळं पाणी होतं किंवा थंड होतं. आणि थोडीशी ती भाजी झाल्यानंतर मग थोडीशी जी कोथिंबीर चिरून ठेवलेली होती ती देखील वरून टाकली आणि फायनली आपली भाजी इथं रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि त्यानंतर तीळ लावून बाजरीची भाकरी खाण्याचा आजचा दिवसाचा मान असतो. अशी तर बऱ्याच जणांना बाजरीची भाकरी आवडत नाही, पण शक्यतो थंडीत बाजरी खूप चांगली लागते किंवा बाजरीची भाकरी आवर्जून खावी असं म्हणतात. तर इथं मी भाकरी थापून घेतलेली होती आणि त्यानंतर मी वरून तीळ लावलेले होते पांढरे, जेणेकरून ते पूर्णपणे बसतील. टाकतानाच हे केलं तर एवढं ते राहत नाही, ते लगेच पडून जातात, बघू शकता. आणि मी पाणी देखील लावून घेतलेलं आहे भाकरीला. आता भाकरीची साईड मी पलटी करणार आहे, बघू शकता दोन्ही साईडनं असे तेल लावलेले होते. आणि माझी भाकरी झाल्यानंतर मी देवासाठी नैवेद्य केलेला हो काढून ठेवलेला होता. बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली, शेंगसोला आणि मसाले भात. तर देवाला इथं नैवेद्य दाखवलेला होता, बघू शकता. आणि नैवेद्य दाखवून नंतर आम्ही देखील जेवण केलं. तेच होतं बाजरीची भाकरी, शेंगसोला आणि मसाले भात. तर याचं जेवण आमचं देखील झालं. आणि बाकीची कामं आवरल्यानंतर म्हटलं चला थोडीशी उद्याची तयारी करूयात. तर त्यासाठी मी मग थोडंसं छोटं मोठं काम चालू केलं, जे की विडे बोलतात व वौसा बोलतात. तर माझा पंचवीस पंचवीसचा होता, तर म्हटलं सामान आहे किंवा जे आहे ते बघायला हवं किंवा जे नको ते जे नाही ते आणायला पण लागेल. तर त्यासाठी मी अगोदर तेच बघत होते आणि नंतर मग जे होतं जे नव्हतं ते देखील आणलं. त्याचबरोबर देवाला हार देखील आणलेला होता आणि विड्याची पानं पंचवीसचा असल्यामुळे विड्याची पानं देखील आणली आणि ते सगळं मोजून वगैरे ठेवलं. आणि त्यानंतर दुपारचा टाईम होता, तर म्हटलं उद्याची तयारी करण्यासाठी पुरेसा असा वेळ मिळत नाही, तर म्हटलं तेवढ्या टाईममध्ये साडीला इस्त्री वगैरे करून घेऊ. तर त्यासाठी मी साडीला इथं इस्त्री करत आहे. आणि काठपदर साड्यांचा एक मेन प्रॉब्लेम असतो, जो की एकटं असेल किंवा कोणी मदतीला नसेल तर त्याची पिन पटकन अशी होत नाही काठपदर साडीची. तर त्यासाठी मी एक अशी ट्रिक यूज करते, तर तुम्हाला पुढं बघितल्यावर समजेलच मी ती कोणती ट्रिक यूज करते ती. तर इथं मी साडीला इस्त्री करत होते, जेणेकरून बऱ्यापैकी एकदा नेसलेली होती पण परत काही झालं नाही नेसणं, तेव्हा इस्त्री केलेली नव्हती, कारण परत नंतर करावीच लागणार होती. तर त्यासाठी मी अगोदर इस्त्री करून घेतली, जेणेकरून इस्त्री केल्यावर खूप छान अशी साडी बसते चापून चोपून, तर त्यासाठी. आणि ही ट्रिक यूज करते मी, जे की अगोदरच पिन लावून घेते. इथं दोन सेफ्टी पिन आम्ही पदर काढून लावलेला आहेत, जेणेकरून पदर एकदा काढला तर खूप पन्नास ते सत्तर टक्के काम हलकं होतं असं मला तरी पर्सनली वाटतं. मग मी ते करून घेतलं आणि साडी तशीच ठेवून दिली. मग इथं संक्रांतीसाठी वाण पण आणलेलं होतं खरेदी करून, तर ते वाण देखील आणलं, म्हटलं ते देखील बघावं. आणि त्यानंतर मग जी डाळ पुरणपोळी करणार होते त्यासाठीची जी डाळ होती ती पण निवडून ठेवलेली होती. टाईम होताच तर म्हटलं घाई गडबडीत काय निवडणं होत नाही व्यवस्थित किंवा तेवढाच टाईम वाचतो, तर त्यासाठी कडा वगैरे काही नव्हता, पण एखादा अर्धा हरभऱ्याची जी सालपाट होती तेच होती. तर मी अशा पद्धतीने आदल्या दिवशीची तयारी केली. तुम्ही कशी करता ते पण नक्की.